Good afternoon. How are you? Thank sit down.
Batch खूप छान होणार आहे ही बॅच.
आजकालची पिढी प्रो येते.
हातताली मी घेणार होती ऍक्च्युअल. अरे अरे, नको नको, पण इकडनं ऑफर आली आहे, बाई गो बाई गो घ्या.
ओके.
गो गणपतीचा, गो बाई गो गणपतीचा, देव माझा नवलाईचा, देव माझा नवलाईचा. छोटे छोटे पाय माझ्या गणेशाचे, छोटे छोटे पाय माझ्या गणेशाचे, मोठे मोठे पोट माझ्या लंबोदराचे, मोठे मोठे पोट माझ्या लंबोदराचे, डुलत जाय काय तोरा त्याचा, डुलत जाय काय तोरा, देव माझा नवलाईचा, देव माझा नवलाईचा. गो बाई गो गणपतीचा, गो बाई गो गणपतीचा, देव माझा. छोटे छोटे डोळे माझ्या विनायकाचे, छोटे छोटे डोळे माझ्या विनायकाचे, मोठे मोठे कान माझ्या गजाननाचे, मोठे मोठे कान माझ्या गजाननाचे, लाडका बाळ पार्वतीचा, लाडका बाळ पार्वतीचा,
पार्वतीचा,
देव माझा
नवलाईचा,
देव माझा
नवलाईचा, देव माझा नवलाईचा.
सरळ मान माझ्या गणेशाची,
सरळ मान माझ्या गणेशाची,
वाकडी सोंड माझ्या मोरयाची,
वाकडी सोंड माझ्या मोरयाची,
वाकडी सोंड माझ्या मोरयाची,
वाकडी सोंड माझ्या मोरयाची.
मोदक लाडू खाऊ त्याचा,
मोदक लाडू खाऊ त्याचा,
मोदक लाडू खाऊ त्याचा,
मोदक लाडू खाऊ त्याचा.
देव माझा नवलाईचा, गो बाई ग गणपतीचा,
गणपतीचा,
ग बाई ग गणपतीचा,
ग बाई ग गणपतीचा.
देव माझा नवलाईचा. तीन वेळा म्हणा, देव माझा नवलाईचा, देव माझा नवलाईचा, देव माझा नवलाईचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. झाली सेवा
मस्त.
प्रतिज्ञा
बसा ना इकडे.
प्रतिज्ञा के लिए तैयार.
बसते का लेडीज?
मराठी प्रतिज्ञा.
सगळ्यांना खुर्च्या आणतो ना आम्ही.
नको नको नको.
सुजाताला कारण सांगते तुम्हाला मी.
माईक दे.
आज तुम्हाला सर्वांना बघून भेटून मला खरंच खूप बरं वाटलं. मला एक लॉटरी लागल्यासारखं झालं. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी आपण सगळे आज एकत्र भेटलो. काही मला ज्युनियर होते, माझ्याबरोबर काम करत होते, काही मैत्रिणी होत्या. जबीन, तिची माझी ओळख पेरूवाली म्हणून आहे. किती छान, म्हणजे एखादं फळ सुद्धा आपल्याला आयुष्यभर खूप छान पाहायला साथ देतं. माने मॅडम, संगीता, तेजू, हे सगळं मी सिंगल नावाने बोलते म्हणजे अतिशय जवळचे. वीर सर कधीही भेटू देत, कोटगण सर भेटल्यानंतर आस्थेनं चौकशी सगळ्यांकडनं केली जाते आणि याला कारण फक्त आपल्यामध्ये असलेले ऋणानुबंध, स्नेहबंध हे आहे. हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत बरं का रे, तुम्हाला पण फ्रेंड्स आहेत की नाही? हा, तसे माझे सगळे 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 खूप छान फ्रेंड्स आहेत. मला इथे बोलवलं आणि माझा पण सगळ्यांबरोबर सत्कार केला आणि माझं मनोगत व्यक्त करायला संधी दिली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि आभार.
पवार मॅडमने आणलेले वडे खाल्ल्याशिवाय जायचं नाही हा.